महाराष्ट्रामध्ये तीस टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही आज समाजामध्ये दारिश्यखाली मोठी संख्या आहे बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा म्हणजे आर्थिक सुभत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे मी त्या वाद बी नाही मी त्या मताचा नाही मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे मागास समाज म्हणून जे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार मध्ये प्रोविजन आहे सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे हे आरक्षण द्यायचा तो राज्य सरकारने द्यावा चला